बघा, आता आणखीन एक सोपी ट्रिक आपण शिकणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा.
एक ते दहा या अंकांची बेरीज किती येते? करा. वेळ लागेल ना? मग आता याच्यासाठी सोपी ट्रिक आहे बघा. शेवटचा अंक कोणता आहे?
दहा.
दहाच्या निम्मे किती? पाच. पाचाच्या पुढं पुन्हा पाच लिहायचे, दोनदा पाच लिहायचे. आलं उत्तर?
पंचावन्न.
करून बघा, एक ते दहाची बेरीज पंचावन्न येते की नाही. पटपट पटपट करून बघायची हं थोड्या वेळात. चला, पुढचं उदाहरण बघा. एक ते शंभर अंकांची बेरीज किती?
शंभर.
एक ते शंभर. आता एवढी बेरीज करायला किती वेळ लागेल? शंभर अंकांची लागेल का नाही? मग हीच ट्रिक वापरायची. इथं दहाच्या निम्मे केले, इथं शंभरच्या निम्मे करा. किती आलं? पन्नास. एकदा लिहायचे का पन्नास?
नाही, दोनदा.
किती वेळा? दोनदा. दोनदा लिहायचे. आलं का नाही उत्तर? पाच हजार पाच हजार एक ते शंभर अंकांची बेरीज किती येते?
पन्नास. पन्नास. पाच हजार पन्नास.
बरोबर. आता पुढचं गणित. एक पासून एक हजार पर्यंतच्या संख्यांची बेरीज कोण सांगेल? कोण करेल? शिव? ये.
पाचशे.
पाचशे. बरं, उत्तर सांगायचं, इथं लिहून दाखवायचंय. फक्त पाचशे येईल का?
नाही.
मग हा, मग लिहून दाखव ना.
दोनदा पाचशे लिहायचे.
दोनदा पाचशे लिहायचे, पण कसे लिहायचे? अंक इंग्रजीतून काढायचे. हा, पाचशे. हम्म. वाव. हम्म. एवढा मोठा पाच काढलाय. <laughs> छान. बघे, संविधानने बरोबर सांगितलंय. आता याचं उत्तर तुम्ही काढायचंय आणि तुम्ही सुद्धा आणि कमेंट करून सांगायचंय. चला.